एक काळ असा होता की रखरखीत तापलेल्या डफावर शाहिराचा खणखणीत हात पडल्याबरोबर मुडद्याला अवसान यायचं आणि माणसं लढायला जायची. तो काळ संपला, पण अजून समाजामध्ये जर वीरश्री निर्माण करायची असेल तर शाहिराची गरज आहे. देशाला शाहीर पाहिजे, शूरवीरांची या देशाला गरज आहे. म्हणून पुढील चौकाला सुरुवात करतो. जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझं आंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण, असू द्या माझ्यावरी वरदान रे, असू द्या माझ्यावरी वरदान रे. महाराष्ट्र कुला स्वामिनी, महाराष्ट्र कुला स्वामिनी, चक्रधारिणी दैत्यमर्दिनी, भवानी माय वंदितो आज.
भवानी पाय वंदितो,
जन्मलेला छत्रपती शिवराय, स्थापिले शक्तिशाली साम्राज्य, स्थापिले शक्तिशाली साम्राज्य, स्थापिले. उत्तुंग दुर्ग शिवनेरी, उत्तुंग दुर्ग शिवनेरी, वंद्य भुवरी सह्याद्री गिरी, काळ्या खडकातून अवतरला, काळ्या पराक्रमी पुत्र जिजाईला, पराक्रमी पुत्र जिजाईला, भवानीचे तेज शिवाजी लाडले, भवानीचे तेज शिवाजी लाल. बंधूनो, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. कसा काळ होता त्यावेळेला? टीव्ही नव्हतं, मोबाईल नव्हते, दळणवळणाची साधनं नव्हती आणि महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. बघा, त्यावेळी साऱ्या देशात, त्यावेळी साऱ्या देशात भर दिवसा पाप रस्त्यात, लुटमार अब्रू घेशात, कोणी झाल्या लाटा बेंबनात, मोलगानी गेला भारत, नरसिंह पडले विजऱ्यात. त्या काळी नव्हता कुणी वाली महाराष्ट्रात. जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्राला वाली मिळावा म्हणून महाराष्ट्राची माता नव्हे राष्ट्रमाता, जरा हळू, राष्ट्रमाता जिजाऊ माऊली शिवाई देवीजवळ नवस करते. तो नवस होता तुमच्या आमच्या भल्यासाठी होता. आपण नवस मागतो स्वतःच्या स्वार्थासाठी. काय जिजाबाईंनी नवस मागितला आणि नवस मागते हात जोडून जिजा राजमाता. आणि पराक्रमी रणधीर पुत्र दे धर्मवीर दाता. आणि हाक ऐकून प्रसन्न झाली शिवनेरी माता. आणि जगन मंगले बाळ जन्मले प्रतिपाळ जगता. अशा या बाल शिवबाला मांडीवरती घेऊन जिजा आई त्याचं कौतुक करते आहे. काय केलं कौतुक? प्रत्येक आई आपल्या मुलाचं कौतुक करते आणि लहानपणी जे मुलावरती संस्कार होतात तेच पुढं कायम राहतात.
घेऊन मांडीवर माता बाल शिव बालाजी, बाल शिव बालाजी. सांगते कथा वीरांच्या वीरपुत्राला जी, वीरपुत्राला जी. रामाने कशा स्तव चिरले दुष्ट दैत्याला जी, दुष्ट दैत्याला. अर्जुन संगरी लढे पापनाशाला जी, पापनाशाला. असा करताना शिवबा मोठे झाले आणि सह्याद्रीच्या कडे पठारावरती फिरू लागले. सह्याद्रीच्या खांद्यावरती, सह्याद्रीच्या खांद्यावरती हिंडू लागला शिवा चौपती. चढू लागल्या नव्या नवपती, तरणे ताठे मर्द खेळतील, कुस्त्या लाठ्या पट्टे फिरती. जोर बैठका दंड मारिती, जोर बैठका दंड मारिती, पराक्रमाची नवी निर्मिती, शक्ती शौर्य सामर्थ्य जागृती महाराष्ट्रात. महाराष्ट्रात शक्ती शौर्य आणि सामर्थ्य एवढ्याची जागृती करून शिवबा थांबले नाहीत. काय केलं त्यांनी? पुरुषार्थ केला जागृत, मरणाच्या मर्द रक्तात, पोलादी दंड पिंडात, चढविले कुरण मावळ्यात, जे मांडले दगडा धोंड्यात, जे राहिले कणी कोंड्यात, शिवबान केला जागृत, शिवबान केला जागृत, रांगणा गडीन दगडा महाराष्ट्रात. सह्याद्रीच्या कड्या कड्यातून ती खळखळते आणि स्वातंत्र्याच्या संग्रामाची दुंदुंबी जडते. आणि बोली हर हर महादेव ही गगनाला भिडते.
गगनाला भिडते, गगनाला भिडते.
आणि त्याग शक्तीचे निशाण भगवे वरती फडफडते. अशा प्रकारे जरा कोरस द्या. अशा प्रकारे शिवबानी सह्याद्रीच्या करे पठारावरती मर्द मावळा गोळा केला, जमा केला आणि जगायचे तर स्वराज्याच्यासाठी आणि मरायचे तर स्वराज्याच्यासाठी असा सगळ्यांनी निश्चय केला. त्यावेळेला जे मावळे होते महाराजांच्या बरोबर की जे जीवास जीव द्यायला तयार झाले ते काय म्हणायचे बघा. आम्ही डोंगरचे राहणार, आम्ही डोंगरचे राहणार, पण चाकर शिवबाचे होणार. आम्ही डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार.
आम्ही डोंगरचे राहणार.